भाजप संविधान बदलण्याच्या मार्गावर, चारशेचा आकडा दीडशे पारवर आणण्याचा निर्धार. संजय राऊत सांगलीतील आर पी आय कार्यकर्त्यांची भाजप खासदारांवर नाराजी व्यक्त. SANGLI दौऱ्यावर असलेले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आज मिरजेतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा या ठिकाणी भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आर पी आय आठवले गटाचे SANGLI जिल्हा मध्यवर्ती संपर्क कार्यालय येथे जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे तसेच पदाधिकारी यांच्याशी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधला. यावेळी SANGLI लोकसभा निवडणुकीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना निवडणुकीत मदत करण्याबाबत चर्चा झाली. चारशे पारची भाषा करणारे भाजप पक्ष हे संविधान बदलण्याच्या तयारीत असून त्यांना दीडशे पार आणण्यासाठी आर पी आयने महाविकास आघाडीला मदत करावी असं आवाहन संजय राऊत यांनी केलं. चंद्रहार पाटील या लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर आर पी आयचे SANGLI जिल्ह्याचे सुसज्ज संपर्क कार्यालय बांधण्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन यावेळी संजय राऊत यांनी दिले. सांगलीचे खासदार संजय काका पाटील आर पी आयकडे दुर्लक्ष करत असून पहिलवान चंद्रहार पाटील यांना मदत करण्यासाठी दोन दिवसात आर पी आय बैठका घेणार असल्याचं आश्वासन कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी दिलं आहे.
आमचे मित्र अशोक कांबळे, सिद्धार्थ जाधव आणि सगळे त्यांचे सहकारी यांनी इथे मला बोलवलं आणि मला इथे येता आलं त्यांच्या कार्यालयामध्ये. छोटंसं कार्यालय पण फार प्रेमळ माणसं. मी तर चंद्रहारला सांगेन खासदार झाल्यावर आधी यांचं कार्यालय असं मोठं विस्तारित करून द्या, आणि जर काही गडबड असेल तर माझ्याकडे या, मी माझ्या फंडातून करून देईन. हा, पण ते करतील. ते इकडे खासदार होणार तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने. आणि फार छान जागा, अगदी मुख्य रस्त्यावर, हा लोक जाता येतात, इथे पाहतायत. आणि तुम्ही इतकं छान नीटनेटकं, जशी आमच्या मुंबईला शाखा असतात शिवसेनेच्या, अशा मोक्याच्या जागेवर आणि मस्त जागा अडवून ठेवलेल्या आहेत. असं पाहिजे, लोकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत सोयीची जागा पाहिजे. कार्यालय लहान असलं तरी चालेल, पण लोकांची सुविधा पटकन आहे. आणि तुम्ही उत्तम हे केलेलं आहे. मी आलो, तुम्ही माझा सन्मान केला, महाविकास आघाडीला आपण उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. लक्षात घ्या, आता आपल्याला मैदानात उतरायचं आहे, आपल्या लोकांना सांगायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संकटात आहे सध्या. संविधान बदलण्याची साठी यांना बहुमत पाहिजे आणि आपल्याला ते उधळून लावायचं. भाजपचा एक एक खासदार आपल्याला कमी करायचा आहे, तरच त्यांचा चारशे पारचा तो नारा आहे ना, तो जेमतेम दीडशे पारवर आहे. मी प्रत्येक जागेवर राज्यात लक्ष घालतो आहे. आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे नागरिकांची, ज्यांचं शाहू फुले आंबेडकरांवर प्रेम आहे, श्रद्धा आहे, त्या प्रत्येकाने हा त्यांचा डाव उधळून लावला.
SANGLI जिल्हा कार्याध्यक्षाच्या नात्याने आज माझे नेते, मी त्यांना कायम टीव्हीवर बघत होतो साहेब, आणि खरोखरच आम्ही सगळी भीमसैनिक तुमचे फॅन आहोत. वस्तुस्थिती अशा सत्य अर्धसत्यानं पूर्ण सत्य लढणारा लढाऊ आज माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आली आणि चंद्रहार पाटील तिने एक वाघासारखं उमेदवार या जिल्ह्यात दिलेली आहे आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दोन दिवसात आमची बैठक आहे. ही बैठक काय आहे की स्थानिक खासदार इथल्या इथं असून साहेब कधी आम्हाला दहा वर्षात भेटली नाहीये आणि मुंबईवरनं राज्यसभेचा खासदार आम्हाला भेटा येतोय, ह्याच्यापेक्षा आपुलकी काय आहे? म्हणून आम्ही दोन दिवसामध्ये मिटिंग घेऊन अखंड जिल्ह्यामध्ये रामदासजी आठवले साहेबांचं परवानगी घेऊन आम्हाला वेगळं काहीतरी इथं क्रांती घडवावं लागणार आहे आणि आम्ही तुमच्या आशीर्वादाने ती क्रांती घडवणार साहेब.
धन्यवाद.
जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.